डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने पीएचडी पूर्वपरीक्षेची पेट प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र यूजीसीच्या नवीन नियमावलीनुसार मोजक्याच विद्यार्थ्यांना पीएचडी करता येणार आहे. विद्यापीठ कार्यक्षेत्रातील रिसर्च गाईडची संख्या घटल्याने 389 जागांसाठी पेट होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने पीएचडी पूर्वपरीक्षेची पेट प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र यूजीसीच्या नवीन नियमावलीमुळे विद्यापीठ कार्यक्षेत्रातील रिसर्च गाईडची संख्या घटल्याने 389 जागांसाठीच पेट होणार आहे. यूजीसीने पीएचडीबाबत नवीन नियमावली जाहीर केली आहे. त्यानुसार आता मान्यताप्राप्त पदव्युत्तर प्राध्यापक संशोधक मार्गदर्शक असणार आहेत. आतापर्यंत मान्यताप्राप्त पदव्युत्तर नसलेले परंतु महाविद्यालयांमध्ये पदव्युत्तरला शिकवणारे प्राध्यापक देखील संशोधक मार्गदर्शक म्हणून कार्यरत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने नवीन नियमावलीनुसार पेट 2024चे वेळापत्रक जाहीर केलेले आहे. परंतु नवीन नियमानुसार मार्गदर्शकांची संख्या घटल्याने मोजक्याच विद्यार्थ्यांना पीएचडी करता येणार आहे. रिसर्च गाईडची संख्या 1708 वरून केवळ 145 वरती आलेली आहे. आता केवळ मान्यताप्राप्त पदव्युत्तर प्राध्यापकच संशोधक मार्गदर्शक असणार आहे.